हॉस्पिटलमध्ये कधी काय होईल याचा नियम नाही, असंच एक प्रकरण सध्या समोर आलेलं आहे. हे प्रकरण आहे ग्वाल्हेरमधील. स्ट्रेचर न मिळाल्याने सुनेने सासऱ्याला चादरीवरच ओढत नेले. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती ग्वाल्हेरमधला हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हॉस्पिटलमध्ये नक्की काय झालं ते बघा. हॉस्पिटलमध्ये सून आणि सासरा आले होते. सासऱ्याच्या पायाला दुखापत झाली होती, त्यामुळे सासऱ्याच्या पायाला पट्टी करण्यात आलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सासऱ्याच्या पायाला पट्टी केलेली आहे. घरी जाण्यासाठी स्ट्रेचरची गरज होती, परंतु दोन तास वाट पाहूनही स्ट्रेचर मिळाला नाही असं त्या महिलेनं सांगितलं. शेवटी त्या सुनेने सासऱ्याला चक्क एका चादरीवर बसवले आणि ओढत नेले. ती हॉस्पिटलच्या बाहेर रिक्षापर्यंत आपल्या सासऱ्याला चादरीवरच ओढत नेते. हा हृदयद्रावक व्हिडिओ पाहून अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.